कमी जास्त लावून देऊ. कामाची चालू आहे का?
कामाला चालू आहे.
फुल गॅरंटी
फुल गॅरंटी.
ते त्यांचा बैल घेऊन बदल्याचा व्यवहार आहे.
बदल्यावर चालू आहे का? बदल्याचा व्यवहार आहे का?
तिथं चालू आहे ना एक
हा हा बैल घ्यायचा एक आणि त्यांचा बैल द्यायचा, गावरान
हां हां.
जोडीची.
बैल त्यांचा.
गावरान बैल आहे का? बरं.
हा हा बैल घ्यायचा आणि तो बैल द्यायचा.
काहीच सांगून देऊ का?
बरोबर.
चालेल, काही
बोला बरं.
5,000.
ते 5,000 रुपये वरून सांगताय,
हा पाहिजे तुझा.
5,000 वरून सांगताय का?
त्यांना 35,000 रुपये आपण सांगितले.
गणेश मदन चव्हाण.
आपल्याला काही 35 भेटत नाही,
35. बरोबर.
पाण्याची टाकी खाली राहते.
त्यांना काही 5-10 वर होत नाही.
पाण्याचे टाकी खाली राहतो.
बरोबर आहे.
त्यांनी बी असं टेप्यावर बोलावं, आपणही टेपा जाऊ, व्यवहार
बैलाची किंमत काय मग?
बैलाची किंमत
बरोबर
व्हायला पाहिजे बा.
1 लाख एक कच्चा.
बरोबर.
बोला बरं दादा,
सांगितलं ना
हा सिंगल बैल.
असं टेप्यावर मागा.
आणि ऑफर पाहिजे पोळ्याची.
गाडी वंकर सगळं फुल गॅरंटी.
तर मित्रांनो, या बैलाचा बदल्याचा व्यवहार चालू आहे.
टेप्यावर मागितल्यावर कधीच वापस करणार नाही गिरेकाला.
दादा, तुमचं नाव येईल म्हणजे.
हो बोला बरं.
सांगा ना.
बरं 32,000.
कितीला मागताय?
ते त्यांचा बदल्याचा व्यवहार आहे,
बदल्याचा व्यवहार आहे.
बदल्याचा व्यवहार आहे, बरोबर.
नाद नको धरू.
किती म्हणताय वरतून ते मग?
ते म्हणून राहिले 5,000 रुपये वरून,
5,000 रुपये.
हम्म, हम्म.
त्यांना 35 चे 32 सांगून दिले आपण.
तुम्ही किती सांगितले? 32 सांगितले,
हम्म, हम्म.
हो बोला बरं.
बरोबर.
7,000.
बरं 31,000. मग जो कमी मागतो तोच घेतो.
ठेपेवर मागू राहिला.
खरी गोष्ट आहे.
कमी मागणार घेतो, मागू द्या.
हो बोला बरं दादा.
सांगितलं ना दादा.
बोला या.
एकदम गरीब आहे, लहान पोरांच्या पडणार.
गरीब बी तेवढा आहे आणि कामाला बी एकदम ओके.
हा, कामाला पण ओके आहे मित्रांनो.
काही पाहायचं काम नाही, आता पाया सरळ आहे, आड पाचोळ्याने कांड्याने पाय माफी रेलनी.
अरे वा.
पाहूया आता.
10,000 रुपये देऊ मग.
गणेश गणेश मदन चव्हाण.
पुरं गाव का कुठे राहतो?
बरं 30,000 रुपये द्या दादा.
पाण्याची टाकी खाली राहते.
पाण्याच्या टाकी खाली राहतो.
10,000 देऊ वरून लागलो.
काय किंमत आहे माहिती वाली?
29.
1 लाख 1.
1 लाख 1 देवाले मागतात.
बरं 28,000.
जेवायला
10.
10 वर आणि 12 वर कस का होईल? करतात ते करतात. हो साध होता करतात झाला. बैल काय
मारतो मी
बोला बोला, असा ठेप्यावर बोला.
सांगितलं, ठेपेवर सांगितलं दादा, तुम्ही ठेपे बोला तुम्ही.
हा ठेपा राहिला असता तर ठोकून दिला असता आत्तापर्यंत.
मग मग
बर 27,000. 26.
3,000.
बोला बरं भाऊ.
सांगितलं ना दादा तुम्हाला.
याचा व्यवहार होतोय का?
नाही रो.
10 वर आणि 12 वर कसं होईल? तुमच्या बैलाची काय किंमत धरणार आहे तुम्ही?
तुमच्या हिशोबाने धरा. आमच्या आमच्या आमचा बैल माते मोल म्हणून घ्या, काय एवढं.
बरं तुम्ही एक मला बाबा वस्तू तुमची, तुमच्या बैलाची मला अशी किंमत सांगा, इतके रुपयाचा माझा बैल आहे बा, मग तो ती परतल बसल.
1 लाख.
किती रुपयात धरू राहील तुमचा बैल?
घेऊ का माग?
मी कसं काय धरू? तुमचा बैल आहे ना, मी माझ्या बैलाची किंमत सांगतो तुम्हाला, तुम्ही तुमच्या बैलाची सांगा, मग तिच्या मायनस करून आपण तसं सांगू.
गावरान बैल आहे.
हा एक केवढ्याला सांगितलं?
एकाचे 55 सांगायचे,
बदलीचा व्यवहार आहे का?
मला 55 कोणी देत नाही.
बरोबर.
तुमच्या बैल किती रुपयाचा असं सांगा. 30,000. तुमचा बैल 30 आणि ते 10 40.
40 झाले.
45चा रोख ठेवून घ्या माझा बैल. 42चाच ठेवा, जाऊ द्या.
11,000 दिन वरून जाऊ दे मध्ये तुम्ही जाऊ दे.
असं हजार हजार वाढल्याने आणि ते बोलल्याने व्यवहार होईल का?
नाही बाबा नाही
तुम्हाला मन मोकळं घ्यायचं असेल ना तसा खटका सांगा, झटक्यात व्यवहार व्हायला पाहिजे.
नाही नाही, मन अरे मग मन मोकळ्यासाठीच आलो ना, मन मोकळ्यासाठीच आलो दादा.
हा, इथं कोणाला 5-50 द्यायची नाही तुम्हाला बी आणि मला बी.
नाही नाही, आम्ही कोणाला देते बी नाही, देत आहे.
घेणार तुम्ही, देणार मी. असा ठेपा खटका सांगायचा माणसाने.
सांगितलं तुम्हाला तेवढं 11,000 देऊ वरून.
गट चला पोळा तर माले फुगट फुगट.
तर मित्रांनो, या जोडीचा बदल्यावर व्यवहार चालू आहे.
काय हो पोळ्याला माल फुकट.
पाहिजे टाकी का? काय आता पाहिजे टाकी का जरास?
गल्लीमध्ये राहते पण नाव बोल.
काय रुपयाला बैल आहे मग कसं काय परवडतं आपल्याला बी?
चला नाही होणार
बोला, असं ठेप्यावर मागा, तुम्हाला देतो. हा, नाराज होऊन जाऊ नका.
नाही नाही नाराज
बोला, द्या नोट द्या तुम्ही, बोला
बोला ना एक शब्द चांगला असा,
नोट द्या तुम्ही.
तेव्हा तो व्यवहार होईल.
तुमची नोट पेडा म्हणून घाबरू खाणार नाही, घाबरू नका. मागून फसले असतील तर घाबरू नका.
द्या हो नोट देऊन द्या ना, पुढे मागे होऊन जाईल, करून घ्या मागे पुढं व्यवहार होऊन जाईल.
हा
द्या नोट द्या.
अरे आप्पा
द्या नोट द्या.
बोला.
सांगितलं ना आता
काय म्हणला दादा तू?
11,000.
तुम्ही काय म्हणता?
मी त्यांना 26,000 सांगून दिले दादा.
फायनल काय म्हणला?
बरं जाऊ द्या, 25 द्या. ते 26 20 सगळे खोटे.
दादा त्यांचे जाऊ दे, त्यांचे जाऊ दे. 15वर करता काय व्यवहार?
अजून लई गाडी दूर आहे, 15 वर आणि 16 वर नाही होत, ते नाही होत.
15वर जाऊ द्या. करा.
बोला.
काही चालत नाही कसं ते शेतकरी माणसं आहे, माऊली माणसं आहे.
बरं 24, 23, 22, 21, 20,000 वर करता का?
नाही म्हणताय वडील, नाही वडील नाही म्हणताय. 15वर करा, 15वर काही पिझ्झा मध्ये
ते 15वर करा, जाऊ दे जाऊ दे.
मग नाही हो, 15
खरा 15 करता.
हे, करून द्या हो, करा करा 15वर
वर कस काय होईल? काय रुपयाचा बैल आहे काय नाही. किती रुपयात धरू राहिले तुम्ही बैल?
करा, 15 राहून ते करा.
बैल किती रुपयात धरू राहिले? मग ती बसत म्हणजे पडताल.
नाही
हा कस काय होईल 11 वर?
नाही म्हणताय 15वर करा, 15वर.
मग
नाही, बोलत बी नाही जीवाने.
संकट नाही.
नाही ना हो, असं काय करते?
किती द्यायचे?
तुम्हाला 15 बी जाऊ द्या, यासनं 20 बी जाऊ द्या, 17 मग कट्टा का जाऊ द्या.
काय बाजार फिरू राहिले का घेऊ राहिले काय समजून राहिला मला तुमचे.
चिंता महत्व तुम्हाला, चिंतेमध्ये तो घेऊ का नाही, घेऊ का नाही.
बोलत नाही.
तुमचा चांगला शेत.
नाही हो, नाही.
जाऊ द्या, 5,000 रुपये असं समजा ना, आजकाल खात्री पडी का खिसामध्ये
नाही हो, नाही, 25,000, 25,000, 25. तुम्ही नाही हो छोटू शेठ, अहो काही सोपा खेळ काय ते केवढा पडले आजच लाखावर पडले नाही, 12,000 थोडी द्या, ते 12,000 थोडा हिशोब करा.
ना ना.
अरे या काटले मागीच राहणार ना मग तुले.
नाही हो, या काटले अन्वर शेठ, अहो आम्ही पण शेतकरी शेत, आम्ही बाजारात येतो, लोक कमी येत होती, आम्ही महिना मला 5 चक्कर घ्या, आम्ही अनुभव शकतो.
बरं ठीक आहे. बरं नाही, आम्ही कुठे नाही नाही बोललो का मी?
अहो तुम्ही एक सांगतो, मी बोलणं सोपं आहे, ऐका ना, पैसा देणार शेत त्यांना म्हणाल काम नाही ठरलं, त्याचा पैसा देणार शेत का बरोबर शे का नाही?
हा ते तर राम राम राजू भाऊ, राजू भाऊ राम राम.
असं नाही फोन उचला नाही दिवस पुढल्या आता असं का त्या गोष्टी नको का आज क्लिअर बोलली
नाही नाही नाही,
ते 25,000 म्हणताय जोडी देऊन.
चांगलं ना बस.
हा अन्वर शेठ म्हणताय 60,000, 61,000.
फायनल 61,000.
तर माझं म्हणणं एकच नाना साहेबांना का 61 आणि ते 50 सगळं खोटं आहे.
61 फायनल.
35,000 दोघांनी व्यवहार करा, दोघं भावांनी, मोठे भाऊ आहे लहान भाऊ आहे, तर एक 35,000 व्यवहार करा शेठ.
25,000,
अन्वर शेठ
अरे
25,000.
काही काहीच बोलू नका, 51 बोलू नका.
51.
आणि
तर मित्रांनो, याच जोडीचा अगोदर व्यवहार चालू होता, तो कॅन्सल झालेला, आता दुसरा व्यवहार चालू आहे.
31 बोलू द्या. या तुमने माना ना शेत आता मनपासून.
हा बोल ना. ताप मारा ना शे पोळा निमित्त, पण फक्त योग्य शेठ बैल तैट कर देणार आहेत ना तुमले माहित नाही का?
हा मग मारा, जाऊ द्या, पोळा निमित्त येईल शेत ना त्या, त्यांचं काम चालू आहे, जाऊ द्या.
तैट कर देना बैल येतात.
समजा खरं शे माझं खरी घ्या ना पुढं, जाऊ द्या. हा बोलू द्या, चला मारा था अन्वर शेठ, काही बोलू नका, मारा, काहीच बोला नाही, काहीच बोला नाही, शब्द काय
बरं एक शब्द बोला बरं.
गाडी पाडा लागत गच्ची
35,000 रुपये
नाही नाही हो, नाही 25,000.
लागत भाऊ.
इकडे.